नमस्कार मित्रांनो, Sahyadricha Rakhndar या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सह्याद्रीमध्ये सर्वत्र पेंढा मोडणीच्या कामांना सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आदिवासी पद्धतीने केले जाणारे पेंढा मोडणी आज आपण अनुभवणार आहोत. संस्कृती, रूढी, परंपरा याचं जतन आजही आपल्या आदिवासी बांधवांकडून मोठ्या प्रमाणावर केलं जातं आणि याचंच उदाहरण म्हणजे पारंपरिक पद्धतीने केली जाणारी पेंढा मोडणी. तर मित्रांनो, आपल्या समोर आता बिरगोटी बनवण्याचं काम चालू आहे आणि गोविंद मामा आहेत, विजय मामा आहेत, त्यांना आपण विचारूयात की अं, अं, गोविंद मामा, आपण कधीपासून हे बिरगोटी बनवण्याचं काम करतात?
अहो, ही बिरगोटी बनवायला म्हणजे मी सातवी आठवीला शाळेत होतो आणि पंधरा वर्षाचा असेल मी. आमचा आजोबा जायचा ही बिरगोटी बनवायला अशी. मी तिथं बसायचो, त्यांच्याकडे लक्ष ठेवायचो ही कशी बनवतात काय. तर पहिल्यांदा मला ती जमायचीच नाही, पण मग त्यांचे ते काय सांगायचे, असं कर तसं कर. मग ते आम्ही असं पेंड घ्यायचो, दोन तीन वेळा यायची, पण मग ती परत यायचीच नाही. मग ते बा शिकवायचं, असं कर बाळा तसं कर. मग ते असं मग करता करता मग ती आम्हाला जमायला लागली बिरगोटी. ते काय अवघड नाही आणि ती कोणाला येऊ शकतं, आपण शेतकरी आहे का नाही, ते काय अवघड नाही, पण ते प्रत्येकाने बनवली पाहिजे. आता मनवू घेतल्यावर सगळं होते. आमचा आजा असायचा, तो ब- बसला का आम्ही जायचो तिथं बघायला. मग आपली आपण शेतकरी आहेत म्हणजे मग आपण ते शिकलं पाहिजे ना, त्याच्याकरता मग आपण ते पाहून पाहून त्यांचं पाहून ते शिकलो बनवायला.
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. पण येणाऱ्या पिढीमध्ये तुम्हाला असं वाटतंय की आपल्या वाडवडिलापासून आलेल्या ज्या गोष्टी आहेत ते आपण अं, पुढं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत?
अहो, आपण शेतकरी माणसं आहेत, आपण वाडवडिलांपासून हे करीत आलोय म्हणजे हे आपण केलं पाहिजे. येणाऱ्या पिढींना सुद्धा हे जोपासून याची जोपासना केली पाहिजे, हे शिकलं पाहिजे ना. ही आपली परंपरा आहे.
बरोबर आहे, बरोबर. याची बिरगोटी बनवण्याची प्रोसेस कशी असते? म्हणजे अं, अं, सगळी अं, पेंडा कसा भिजवला जातो वगैरे मी आता पाहिलं.
हा पेंडा म्हणजे हा पेंडा असा पांगवायचा,
बैलांनी तुडवलेला घ्यायचा.
बैलाने तुडवलेला पेंडा घ्यायचा, पांगवायचा, त्याचं पाणी असं शिपडायचं आणि मग ते पाणी शिपडलं का ते जरा मऊपणा येतो आणि मग ते आपली अशी वळायला एकदम मस्त वाटत त्यात काय मग ती व्यवस्थित येतात ती बिरंगोटी.
हो,
तसा कडक पेंडा म्हणला का मग ती येते नाही ना.
बरोबर आहे. अं, पूर्वी म्हणजे आपल्या आई वडिलांपासून पडकई ही नावाची संकल्पना होती, ती आता कितपर्यंत चालू आहे वगैरे कसं, म्हणजे तुमच्या कडे कसं बघ,
अहो, पडकई ही होती संकल्पना वाडवडिलांची. तर हे आता आम्ही नऊ दहा जण जमलोय, मग आम्ही नऊ दहा जण म्हणजे पडकई रूपाने जमलो नाही तर मग केदारी मामा का एक दिवस, तुमच्या इजू मामा का एक दिवस, माझ्या का एक दिवस, मग असं नऊ दहा जण एकत्र आलं का प्रत्येकाचा ग्रुपनं काम करून ते पडकई पद्धतीनं ते लवकर काम होतंय, मस्त हसून खेळून हा कार्यक्रम चालू होतोय.
म्हणजे आपला समाज पूर्ण संघटित असायचा, एकत्र असायचा, पूर्ण वस्ती अं, गोळ्यामेळाने एकत्र असायची ह्या कामाच्या अं, निमित्ताने तरी.
हा
म्हणजे याच्यातून एक सामाजिक बांधिलकी पण होती आणि सगळेच एकत्रित राहायचे, याचं पण खूप मोठं सुख होतं.
हा चांगलं आहे हे. आणि कामं उरकत आहेत सगळ्यांची, पडकईच्या पद्धतीनं प्रत्येकाच्या इकडे. मग तसं एक माणूस चार दहा दिवस करण्यापेक्षा चार दहा जण मिळाले हसून खेळून पडकई योजनेप्रमाणे हे होऊन जात आहे ना काम. त्यासाठी आम्ही पडकईप्रमाणे हे जमून सगळेजण हे करतो.
आपल्या पाठीमागे जे बैल फिरवले जाते याचं कारण काय आहे नक्की?
बैल फिरवले जातात, भाता पाण्या पावसांना पडलेली असतात, चिखल माखलेला असतो त्याला, तिच्याकरता ते बैल फिरवले जातात. त्याला काही भात राहिलेला असतंय, ते फिरवल्यानंतर ते भात पडताय आणि जित्राबांना खायला सुद्धा व्यवस्थित मौसूत येतो, त्याच्याकरता बैला फिरवली जातात.
या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो एवढंच सांगेल की आपल्या रूढी, परंपरा, आपली संस्कृती आणि आपल्या वाडवडिलांपासून जी चालत आलेली जी शेती आहे तिचं जतन करा आणि तिचं संवर्धन करा, एवढंच. धन्यवाद मित्रांनो.